प्रौढ प्रताप पुरंदर, महापराक्रमी रणधुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, नरवीर संभाजी महाराज की. प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगमान नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, अन करील काही कल्पना युक्तीची. जी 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 जी. या जीवा काय म्हणतोय खान? महाराज, खानाला तर खात्री पटली, आपण घाबरलात. छान, आम्हाला हेच हवं होतं. महाराज, मग आमच्या भेटीचं काय? पंतांकडून निरोप सांगा, आमची तब्येत बिघडली आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू दे भीतीपोटी आम्ही भेटायचं टाळतोय. जशी आज्ञा. खानाच्या भेटीसाठी राजानं शानदार शामियाना उभारीला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच संगतीला, शिवबाच्या संगती महाला. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. तो हात राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजरा गहरी, जिरहा जिरा जी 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 जिरहा जिरा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मानाला, खान दाबी मान मानाला, कटरी सवार त्यानं केला, कटरी सवार त्यानं केला, गरखर आवाज झाला, गरखर आवाज झाला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला, वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला. तड गेला खानाचा कुठं बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी.
जय भवानी, जय भवानी.